हाय जयशंकर, कसे सगळे मैत्रिणी?
नमस्ते जयशंकर, बोला.
बरे आहेत का? बरे आहेत का?
बरं आहे, बरं आहे, मी तर बरं आहे बाबा.
एवढं नटून थटून कुठं चालले काय माहिती.
चला की आता जाऊया लग्नाला आपण.
लग्नाला?
हा.
तर चला, आपलं युट्यूब स्टार नंदू मोरे यांचं लग्न आहे.
त्याचं लगीन आहे, त्याच्या लग्नाला चाललोय आपण आता.
हा, तुळजापूरला बिजनवाडी ह्या गावात लग्न आहे त्याचं. तर आम्ही चाललेलो आहे तिकडं. सगळी नटून थटून.
आम्ही चाललोय शिवानीला घेऊन.
ही आमची शिवानी.
नुसती शिवानी थोडे.
तू पण आहे
सगळी सगळी दाखवायचंय.
मी पण आहे, मी पण आहे, मी पण आहे, मी पण आहे.
सगळी चालले ती बघा तिकडं. शिवानी इकडे बाळा. ही आमच्या शिवानीला ती गुलाबी साडी आणि लाल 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 व्हिडिओ काढायचा म्हणून रुसले. थांबा, आपण काढू व्हिडिओ काढू. तर बघा आमची शिवानी किती छान नटली आहे का नाही? छान छान दिसायला लागली.
खुशा पण आला, खुशा पण आला.
चला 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 खुशा.
चला चला.
आम्ही सेम सेम घातले का? सेम सेम.
हे बघा ही.
दोघींचं.
कसं दिसतंय भारी.
आणि बघा ही चायनीज.
चायनीज.
चिंग चॉंग.
चिनी बाई, चिनी बाई.
चिनी बाई, चिनी बाई.
आता इकडं इकडं भाऊ कुठे निघालो?
हा बघा इकडं आमच्या आई पण नटून थटून मस्त भारी दिसायला लागले, भारी दिसायला लागले. तर त्याला काल आलतो आम्ही, आज लग्न आहे त्याचं. मग आम्ही चाललो आता लग्नाला नंदुभाऊच्या. मला तर महिना झाला अगोदर सांगितलं होतं आमंत्रण, परत सारखं सारखं पत्रिका मेसेज लवकर या. आज तर पाटा पाटाच काय म्हणते ते की मेसेज टाकलाय गणेश दादाला घेऊन या. तर गणेश दादा, नंदू मोरेचं लग्न आहे.
नाचू काय तर.
डीजे तिकडं लावलाय, इकडं काय आहे? तर इकडं दोन दोन गाड्या बघा, यामध्ये जायचंय. तर चला जाऊया आपण आता. आपलं काही गावाचं नाव म्हणजे गावाचं नाव माहिती आहे, पण गाव कुठं आहे ते आपल्याला माहित नाही. तर तिथे गेल्यानंतर ना दाखवतो. तर चला जाऊया आपण आता. ओय ओय, काय काय
गिफ्ट घ्यायला चला गिफ्ट.
लगा गिफ्ट घेताय, हे करताय जरा ही खेळणी बिळणी घ्या की जरा, बॅट बॉल घ्या जरा.
हे करताय म्हणजे? ती, बारकी आहे ती नवरा बायको.
मग काय?
हा, त्यांच्या बारक्यांना घ्यायचं.
त्यांच्या बारकेला घ्या र, खुळखुळा घ्या. हा? तुम्हाला काय घ्यायचं?
खेळायला.
खेळायला नसतं, खेळायला नसतं.
बॅडी बार्बी.
बघा हे गेले ते बघा आतमध्ये आता गिफ्ट घ्यायला. सगळीच उतरायची काय गरज आहे म्हणलं, त्यामुळे ह्यांच्यांनी गेले ती. तू पण चालली काय? लगा म्हणलं थांबतेली कोण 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 कोण. हो हो हो, ए मला पण जा बस इथं. आम्ही आई शिवानी खुशी आम्ही एवढी गाडीत आहे, आहे का नाही? हा. ए तिकडून उकडू नको. चला एक गिफ्ट आणलं.
एक गिफ्ट तर आलो बाहेर.
दुसरं कुठे आहे? दुसरं कुठे आहे?
येईल म्हणलं तरी येणार आहे.
आला का आला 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 आला.
काय नाव आलं?
वा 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 वा. चला चला चला. ए चला बसा. चला.
भेटलेले आहेत आता आपण आणि आता आपण निघाले लग्नाला.
ओके.
चला, नंदभाऊच्या लग्नाला जाऊया.
चला.
आणि काय असेल ते भरपेट खाऊन येऊया.
हो, चला चला.
मी हे गावाला गावाला.
ए चला रे, आलं आलं. गाव आलं, गाव आलं.
लय लांब आहे बाबा.
आलं आलं.
लय लांब ना आलो बाबा आम्ही, लय लांब ना. कुठं खोपडीत राहते काय माहिती.
समुंदर पार में तेरे पीछे पीछे आ.
नंदू भाऊला का नाही आता गेलं गेलं का नाही जरा.
जवळ राहा म्हणून सांगतो काय, म्हणजे पुढच्या टायमाला आल्यावर जवळ पडते.
म्हणजे परत लगीन करायचंय का त्याचं?
नाही, दुसरा कार्यक्रम निघते ते की आता लगीन झालं म्हणजे लय कार्यक्रम निघते.
लय लय निघते ते. तर चला, जवळ आले.
बहुतेक मला वाटतंय नंदूभाऊचं लगीन हित आहे काय की.
हाय ना.
थोडी गर्दी दिसती तिथं.
हा, तसंच काहीतरी असणार आहे.
काय म्हणते ते त्याला?
हे बरोबर आहे का? नाही, उतरताना काढा, उतरताना.
रुमाल टाकून पडत आहे.
हरण हरण ओके कोण आहे?
राम राम.
खाली घे रे, काच खाली घे. जमतय का? जमतय? मग बघा भले शिवाय देते का?
माहित आहे हो, गावाच्या मागणं जेवण करायला आली.
अगं माहीतच नव्हतं एवढं लांब राहतंय नव्हतं.
तेच ना योगिता ताई कशी आहे ते? उतरलं उतरलं शेजाना.
तात्या काय पळून गेला का?
तात्या म्हणणार एक तर मी मसरा सोडून आलो गावाला.
ए गाणं चालू आहे किती?
हा, या चला चला द्या. थांबा थांबा गाडी.
आता नंदुभाऊचं
आणि शेवटी म्हणजे जेवायला येते, जेवायची वाट बघते तर कधी जेवायला भेटतंय.
घे सगळ्यांचा एक फोटो.
दादा, आपले रीलच काढू घे.
तरी
अय, सगळे रील्स आले का? जा ना तू पण.
काढ देतो. असं आहे का?
ए, फोटो काढ.
हो, झालं सगळ्यांचे.
आलेल्या सर्व मान्यवरांचं, पाहुण्या मंडळींचं, उपस्थितांचं, इष्टमित्र मंडळींचं मोरे उमाने या दोन्ही आपला शेतकरी पुत्र नंदू यांचा रिअलिटी मित्रपरिवार इथं आपला अनमोल असा वेळात वेळ काढून भरपूर असा उपस्थित आहे. आपण जे मोबाईलवर बघत असतो, पण आज आपल्याला आपल्याच गावातील शेतकरी पुत्र नंदू यांच्यामुळं अगदी समोर बघायला भेटणारे हे कलाकार आहेत. प्रवीण पिनोसेठ उर्फ कदम पाटील, अकलूज, सोलापूर भाजपा उपजिल्हा अध्यक्ष, सन्माननीय गणेश शिंदे मोहोळ, रिअल स्टार, हे सुद्धा या परिवारामध्ये त्यांचाही सहभाग आहे. तसेच सन्माननीय कोंडूतात्या वाघमोडे बीड यांचंही आगमन आणि या परिवारामध्ये उपस्थित आहेत.
चला चला द्या.
या शुभविवाह प्रसंगी आवर्जून उपस्थित असलेले नंदू मोरे यांचा मित्रपरिवार, सोशल मीडिया स्टार कोंडूतात्या वाघमोडे बीड, अंजली ठोंबरे जेजुरी, बालाजी गोसावी बीड, रवी शिंदे बारामती, योगिताताई शिंदे मोहोळकर, भैरव गवळी अकलूज.
बाळा बस, बसा खाली बसा बाळा बस. या बस, बस. हो पिंटू दादा.
पिंपरी चिंचवड सर सन्मान रती झालेले लोचन पायी स्थिरावले मन, दिले भाव हरपला तुझं पाहता उत्तरा.
बॉलिवूडवरती जीव करिअर पेटलेले वेगवेगळ्या वातावरणात कुठेतरी वाजलेले लग्नबंधनात अडकल्यावर इतके सुखी कसे होतात, रक्ताचे नाते नसताना पण एकजीव होतात, असं काय असतं या नात्यात? हे जन्माजन्माचे होतात. आज आलेल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितांच्या पाहुण्या मंडळींचं हार्दिक हार्दिक स्वागत. चला, मुलाचे मामा, मुलीचे मामा, मुलीचे मामा आहेत, मुलाचे मामा, घरच्या परिवाराचे मंडळी असतील, शेतकरी बंधू असतील, सर्वांचे.
ए भैया. लगा कधी कुणाच्या लग्नात धरलं नाही, नंदभाऊची हवा आहे हा? साधी हवा नाही, पण उकडायच लय लागले, काय करावं गे?
दोस्तांनो, झालं भावाचं लग्न, दोस्ताचं लग्न.
व्हायचंय, व्हायचंय आणखीन.
झाली तयारी झाली, 2 मिनिटात आता लग्न आहे बघा.
नवरी देव, अक्षता द्या की आम्हाला. अक्षता. अय, अक्षता पुढे.
रामो रांगण गणपती पूजा सुमुख मंगल.
तांदूळ लागले काढू दे डोळ्याला. योगिता, ते डोळ्याला तांदूळ लागले काढू दे.
गोदावरी, नर्मदा, कावेरी, शरयू, महेंद्र तनया,
नाही खराब दिसत. गरमीत लगीन काढले.
वेदिका, क्षिप्रा वेत्रवती महापुरनदी, ख्याता तया गंडकी, पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता.
बाई, थोडं सर तिकडं.
सद्गुरु साधो
नवरदेव वाटतं.
भूषण सारे कीर्ती करा उज्ज्वल
अजिबात नाही. नेहाच्या ब्लॉगमध्ये माझं सहर्ष स्वागत आहे. आणि आम्ही नंदूचं लग्न लावायला.
स्वतःच. होय.
थंडी आहे का? उकडायला आणि थंडी वारायला.
अरे डोळ्यात तांदूळ गेला त्याच्या, डोळ्यात तांदूळ गेलाय.
उद्या उद्या चालू दे.
हा, मंगलाष्टका कोण म्हणाले बघा.
दाखवलं.
मंगलाष्टका ती आपण म्हणाले की.
झालं झालं, एकदाच लग्न झालं.
आपला शुभ सत्कार
आता कोण रडत नाही, लवकर निघा म्हणते ते.
सर्वांना विनंती आहे, आपण जेवण केल्याशिवाय कुठेही जायचं नाही. सर्वांच्या जेवणाची व्यवस्था या लग्न मंडपामध्ये केलेली आहे. कृपया सर्व मुलांनी जेवण.
लय साधा साजी घातलं पण हा, लय साधा साजी का बरं तसं? ए, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा की.
माझ्याकडून चुकून सुखांच्या मार्गावर राहिला असेल, क्षमा असावी.
फोटोला चान्स मारून घेतला. ए, जरा सरका जरा पोरीनो, 2 मिनिटं.
विशाल
समोर इकडे, समोर.
हा.
समोर समोर.
चला.
तर चला, आता लग्न तर छान पार पडलेलं आहे. तिला तर
हा, पनीरची भाजी करायला येत नाही अजिबात. पनीरची भाजी करायला येत नाही. नुसतंच नेहाची रेसिपी. चॅनलचं नाव काय? नेहाची रेसिपी. पनीरची भाजी करायला येत नाही तरी पण सबस्क्राईब करा. आज नाही उद्या नाही 2 दिवसांनी शिकल.
तर छान असं लग्न पार पडलंय. आता गिफ्ट वगैरे द्यायचं आणि जेवण करायचं.
जेवण करूया मस्त एकदम.
चला, गिफ्ट द्यायला जाऊया आपण आता वरती.
आता शेवटचा माणूस राहिला. तुझा आता नाही जमाय. शेवटचा माणूस राहिला, शेवटचा माणूस राहिला आता. झालं काय ना झालं काय?
अयो, बिचाऱ्याला का रडवायला लागला रे? होतंय होतंय तात्या, लग्न होतंय, टेन्शन नको घेऊ तू.
चाललं, निघून चाललं. टेन्शन घेऊ नको, होतंय.
भैया, तुला काही कळत नाही, बिचाऱ्याला रडवतोय.
शेवट आता.
आता हारच एवढे मोठे घातलेत गळ्यात म्हणल्यावर. आय, भूक लागली का?
तसेच आमचे
गुलाबजामुन केलंय, सांगितलं होतं ना तुम्हाला, गुलाबजामुन केलं तर कशाला येणार आहे? गुलाबजामुन केलंय, गुलाबजामुन केलंय, पण ऊन लय एवढं आहे, डोकं दुखायला लागलंय. डबा आणायचा. डबा आहे का तुमच्याकडे सांगा? असलं तर घेऊन जातो आम्ही. अहो लाजू नका हो, खरं सांगा. अवघडच आहे.
नंबर.
सगळीकडे खतरावर गोळा झाले बघा. आहे का इकडं? आणि इकडे जेवायला बसले सगळेजण.
आता कसं आहे, ताईंना भेटल्यावर आमचा आवाज इकडचा बिलकुल आवाज बंद झाला. आणि एक तर ताईचा आवाज जोरदार, ताईचा बोलणं माहित आहे ना कडक, त्या बोलल्या की आवाजच बंद होतो. आम्ही गणेश भाऊ तर घाबरते, आम्ही पण घाबरतो ताईला.
नाही नाही, तसं काही नाही बरं का. आपला रिअल आवाज आहे, आपल्याला माईक लागत नाही, काय लागत नाही, बिंदास आहे एकदम. त्यांची चर्चा चालू आहे की गुलाबजामुन मध्ये साखर लय झाली काय की?
आप्पा दोन आप्पा,
चर्चा चालू आहे का गुलाबजामुन मध्ये साखर झाली का जास्त?
काय
कोण जेवलंय इथं? कोण जेवलंय?
लगा किती वेळ झाला जेवण झालंय तुमचं?
काय कळतं का?
छोटे छोटे खायला लागले. तर भारी वाटायला लागलंय, मस्त एन्जॉय. आता फक्त कोंडू तात्याच्या लग्नात.
तुमचं तोंड पुसा, गुलाबजामुन लागलं तोंडाला.
गोकुळ तात्या, मिठाची व्यवस्था.
देवा, रिटर्न माझ्यावर ढकललं का? तर चला आपण आता नंदभाऊला गिफ्ट देऊया मस्त.
भैया.
स्टेजवर एवढी गर्दी आहे की वरती जायला जागाच नाही, त्यामुळे गर्दी कमी झाल्यानंतर ना आम्ही गिफ्ट वगैरे देणार आहे, त्याच्यानंतर जेवण करणार आहे आणि मग घरी जाणार आहे. चला, सॉरी सॉरी.
हॅलो, प्रवीण कदम पाटील आपला इथं या दोन्ही परिवाराकडून शुभ सत्कार होत आहे. आपण स्टेजवर येत आहे. तसेच गणेश शिंदे मोहोळ यांनी सुद्धा आपला रिअल स्टार कोंडू तात्या वाघमोडे आपलाही शुभ सत्कार इथे करण्यात येत आहे. आपण सुद्धा स्टेजवर यायचं आहे. तसेच यायचं आहे. आपला पण इथं शुभ सत्कार या दोन्ही परिवाराकडून करण्यात येणार आहे. तसेच रवी शिंदे बारामती आपण सुद्धा आपला शुभ सत्कार स्वीकारण्यासाठी स्टेजच्या जवळ यावं. तसेच सन्माननीय योगिताताई शिंदे मोहोळ आपण कृपया स्टेजच्या समोर यायचं आहे. आपला शुभ सत्कार होईल. तसेच गौरव भाऊ अकलूज आपण स्टेजच्या समोर यायचं आहे. थांबा, थांबा. तसेच सन्माननीय नेहा भाऊ अकलूज यांचा सुद्धा इथे शुभ सत्कार होणार आहे. आपण कृपया स्टेजच्या जवळ यावं अशी दोन्ही परिवाराकडून विनंती आहे.
तिथं काढा की. फोटो काढा, फोटो काढा. ओके, ठीक आहे. थांबा, काही करू नका. ओके, ठीक आहे, डन. हो, उभा ना सर, उभा राहा.
आया, इकडं बघा कसं दिसतंय फेटा आहे का? छान छान दिसायला ना? योगेशाला काय काढलं? जय महाराष्ट्र. तर चला, आता फेटे वगैरे बांधून झाले. आम्ही आता जेवायला बसायला लागलोय. मस्त जेवण करतो. गिफ्ट तर दिलेलंच आहे. जेवण करायचं आणि निघायचं. चला, बसा जेवायला. इकडे सगळे बसले का जेवायला? जेवा जेवा. माझं डोकं दुखायला लागलंय ग, मला खाऊ वाटत नाही. इकडे बघा, नवरदेव स्वतः आलेले वाड्याला. नवरदेव वाडा येईना म्हणून मी जेवायचं कॅन्सल केलं.
तुम्ही काहीच केलं नाही म्हणून तुमच्यासाठी स्पेशल.
सगळी झाल्यावरती आलोय. काय दुश्मन आहे का काय तुझी? होय रे? हा?
आधी थोरली बहीण मग धाकटी बहीण असं आहे. सर, एक सेकंड. नंदू.
झालं का?
लाडू बिडू सगळं संपलं, चला.
जामून होतं, लाडू नव्हतं, हे सर लावाय लगेच. हा हा हा.
खूप छान वाटलं. जी गोष्ट मला तर शक्य वाटली नव्हती ती शक्य करून दाखवली.
येताना डायलॉग आमचा ठरला होता. चला मग येता आता डायरेक्ट बारशाला. बारशीला काय करायचं आम्हाला? तुमची बारशी तुमच्या पाशीच राहू द्या, आम्ही बारशाला येणार.
चला आता नंदभाऊचं तर लग्न झालं. डोकं तर लय दुखायला लागलंय माझं. तर आम्ही आता चाललोय. आजीनं पैसे दिले ते नातूला, नातूला पैसे दिले आहे का? ए, घ्यायचं असते, आशीर्वाद असते, आशीर्वाद असते, घ्यायचं असते. आणि जोडीनं पाया पडा. तर चला नंदभाऊ, येतो आता आम्ही. सुखाने संसार करा चांगला, आनंदाने राहा, मस्त मजेत. काय फक्त बहिणीला आणि भाऊजीला विसरू नका म्हणजे झालं.
आणि तुमच्या लग्नातलं जेवण आमच्या ताईला पचलं नाही, उलट्या झाल्या.
नाही, ते डोकं दुखायला लागलंय जरा माझं. चला मी जाते आता. मस्त वाटलं, छान वाटलं आणि तुमची फॅमिली खरंच खूप छान आहे.
धन्यवाद.
तर चला येऊ का मग आता? चला बाय बाय.